नमस्कार. अर्जुन खणून खणून पुरावे काढत असतो, त्यामुळे महिपत खूपच घाबरलेला असतो. महिपत स्वतःशीच बोलतो, ह्या अर्जुनला तर काहीतरी केलं पाहिजे. हा अर्जुन जर का असेच पुरावे सादर करत राहिला तर कदाचित कदाचित माझी मुलगी जेलमध्ये जाऊ शकते. काय करू मी मलाच कळत नाही, पण मी शांतसुद्धा नाही बसणार. मला लवकरात लवकर या अर्जुनवरती असा काही हल्ला घडवून आणायला पाहिजे, हा अर्जुन पुढच्या पुढच्या वेळेला केसच लढायला नाही आला पाहिजे. म्हणून महिपत स्वतःच कोर्टाच्या बाहेर अर्जुनवरती हल्ला करायला जातो. तेवढ्यात मात्र सायली महिपतचा हात धरते आणि त्याच्या सणसणीत कानाखाली मारते. सायली महिपतला बोलते, हिम्मत करायची नाही या माझ्या नवऱ्यावरती हल्ला करायची. तुझी हिम्मतच कशी झाली महिपत? तुला तर चांगलंच तुडवून तुडवून काढेन मी. एक गोष्ट लक्षात ठेव महिपत, घाबरलास ना, स्वतःची लेक जेलमध्ये जाईल की काय या भीतीने तू अर्जुन सरांवरती हल्ला करायला आलास. अरे मला सगळं काही समजतं महिपत, तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला मी चांगलाच समजून आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची महिपत, तुझी लायकी काय आहे ना ती मला चांगलीच कळाली आहे. मला समजलंय तू कधीच सुधारू शकत नाहीस. तेव्हा मात्र महिपत मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही आणि मला शांत बसायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच महिपत बोलतोय, बावळट मुली, उगाच मध्ये मध्ये पडू नकोस. काय आहे ना, तू कितीही प्रयत्न कर किंवा तुझ्या नवऱ्याने कितीही प्रयत्न करू दे तरी माझी मुलगी काही जेलमध्ये जात नाही आणि माझी मुलगी जेलमध्ये जाण्याचा प्रश्नच नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. एकेकाला एकेकाची लायकी मी दाखवणारच. तेव्हा मात्र खूप राग सायलीला आलेला असतो आणि सायली बोलते, तुझी हिंमत माझ्या नवऱ्याला त्याची लायकी दाखवायची. एक गोष्ट लक्षात ठेवायची महिपत, तू माझ्या नवऱ्याला कधीच त्याची लायकी दाखवूच शकत नाहीस, कारण मुळात तुझ्यासारख्या माणसाला कसा धडा शिकवायचा हे मला चांगलंच माहिती आहे. महिपत, तुझे दिवस भरलेत आणि तुझ्यासारख्या माणसाला तर मी सोडणारच नाही. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, सायली एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच महिपत बोलतो, खूपच कॉन्फिडन्स आहे तुला, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही कॉन्फिडन्स असला ना तरी हा महिपत आहे, या महिपत शिकरेशी नाद नाही करायचा. हा महिपत शिकरे तुला चांगलाच धुळीस मिळवेल. आता तुला कळेल की हा महिपत काय काय करू शकतो ते.
तुम्हाला समजणारच नाही की हा महिपत काय काय करणार ते. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची अर्जुन सुभेदार, तुझे दिवस भरलेत आणि तू मात्र आता बघ तुझं काय करतो ते. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सुभेदार याला संपवणं एवढं सोपं नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा महिपत शिकरे, पण तुझ्यासारख्या गद्दाराला आणि तुझ्यासारख्या कटकारस्थानं रचून खून करणाऱ्या माणसाला मी सोडणार नाही. माझ्या वाटेला जायचं नाही म्हणजे नाही, नाहीतर एकेकाला एकेकाची लायकी दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषयच समाप्त, मला या विषयावर वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, वाद घालायला तर तू आलास, आता सुद्धा तू कोर्टाच्या बाहेर माझ्या नवऱ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न करत होतास, आत्ताच्या आता तुला मी जेलमध्ये टाकू शकतो. महिपत शिकरे तुझ्यावरती आत्ताच्या आता केस फाईन करीन. त्यावेळेला लगेच महिपत बोलतो, हो का, धमक्या नाही द्यायच्या मला. त्यावेळेला रविराज म्हणतात, धमकी नाही देता ती, आत्ताच्या आता तुझ्यावरती केस फाईन होऊ शकते, करू का? तेव्हा मात्र साक्षी बोलते, प्लीज शांत व्हा, एवढ्या मोठमोठ्याने काही बोलायची गरज नाही.
तेव्हा लगेच
लगेच रविराज म्हणतात, सायली अर्जुन जाऊ देत, या माणसाच्या तोंडी न लागणं बरं. खरं सांगू का, या माणसाच्या तोंडी कशाला लागताय, आपल्याला आपल्या केसवरती लक्ष द्यायचं आहे, त्याच्यावरती आपण फोकस करूया, बाकी आपण कोणत्याच गोष्टीवरती लक्ष द्यायची गरज नाही. अरे कुत्री तर भुंकतच असतात, पण त्या कुत्र्यांना किती भाव द्यायचा हे आपल्यावरती असतं ना. तेव्हा मात्र महिपत बोलतो, रविराज किल्लेदार तुम्ही तुमच्या जरा तोंडाला लगाम घाला, कारण तुम्ही काय बोलताय कसं बोलताय कळतंय का? त्यावेळेला रविराज बोलतात, हो मला कळतंय, पण तुम्हाला समजतंय ना की मी तुम्हालाच बोललो नाही, मी तुमच्या तोंडावरतीच बोलतो की मी तुम्हालाच बोललो, कारण तुम्हाला कळलं पाहिजे की तुमची माझ्या लेखी काय किंमत आहे ती. तेव्हा लगेच महिपत शिकरे बोलतो, या महिपत शिकरेला हलक्यात घेऊ नका, काय काय करू शकतो ना ते तुम्हाला माहिती नाही, इथल्या इथे चांगलीच. तेव्हा लगेच रविराज बोलतात, काय कोर्टाच्या बाहेर धमक्या आम्हाला मारण्याच्या, हिंमत तुझी, आत्ताच्या आत्ता तुला पोलिसांच्या ताब्यात देतो. त्यावेळेला साक्षी बोलते, प्लीज प्लीज हे सर्व थांबवा, हे जर का तुम्ही थांबवलं तर बरं होईल, मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही.
प्लीज प्लीज.
खरं सांगायचं तर प्लीज अण्णा जे काही बोलतायत त्याच्याबद्दल मी माफी मागतोय. तेव्हा लगेच मोठ्याने महिपत शिकरे बोलतो, साक्षी तुला कोणासमोरही हात जोडायची गरज नाही, आणि तू हात का जोडतेस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला हात जोडायची गरज नाही. त्यावेळेला लगेच साक्षी बोलते, प्लीज अण्णा प्लीज तुम्ही शांत व्हा, उगाचच वाद घालू नका अण्णा, कारण मला त्रास होतोय.
अण्णा खरंच तुमची गोष्टच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच महिपत शिकरे बोलतात, हे बघ आता तर काहीच बोलू नकोस. आणि तो साक्षीचा हात धरतो आणि तिथून निघून जातो. त्यावेळेला अर्जुन सायलीला बोलतो, सायली एवढी हिंमत कुठून आली? त्यावेळेला सायली बोलते, मग माझ्या नवऱ्यावरती तो हल्ला करणार आणि मी गप्प बघत बसणार? आता तर फक्त त्याला असंच सोडलंय, जर का त्यांनी तुम्हाला काही केलं असतं ना, थोडंसं जरी रक्तबंबाळ झालं असतं ना तरीसुद्धा त्याचं चांगलीच नांग्याच ठेचल्या असत्या, त्याला चांगलं तुडवलं असतं, त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं असतं, अशी त्याची अवस्था केली असती. तेव्हा लगेच महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत साक्षीला इकडे म्हणतो, साक्षी आपल्याला शांत राहून चालणार नाही, काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. मी तर आता शांत बसूच शकत नाही. त्यावेळेला साक्षी बोलते, अण्णा प्लीज तुम्ही शांतच राहा, कारण तुमच्यामुळे आपली केस हातातून जाऊ शकते. अण्णा कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला लगेच महिपत शिकरे बोलतो, हो मला सर्व समजतंय, मला काही समजत नाही अशातला भाग नाही, पण मला आता भीती वाटायला लागली आहे. तेव्हा मात्र साक्षी घाबरते. इकडे प्रिया सायलीवरती धावून जात असते. ती म्हणत असते, काय गरज होती कोर्टाच्या बाहेर धिंगाणा घालायची? त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, तू गप्पा बस ग, अगं आपल्या कुटुंबावरती हल्ला होतोय म्हटल्यावरती तू सुद्धा धावून यायला पाहिजे होतीस, पण तू मात्र तसं काहीच केलं नाहीस. तू काय केलंस, लांब राहिलीस. आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाहीये प्रिया, प्लीज जा. तन्वी प्रत्येक वेळेला वाद घालायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला तुझी लायकी कळेलच. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे आता विषय समाप्त, मला या गोष्टीवर वाद नाही घालायचा, प्लीज ह्या विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला अश्विन बोलतो, दादा तू ठीक आहेस ना, तुला काही झालं तर नाही ना? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मला काही झालं नाही, मी अगदी व्यवस्थित आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर महिपत शिकरेपासून अर्जुनच्या जीवाला धोका आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.